मुंबई महापालिकेचा निकाल लागलाय, पण खरी राजकीय लढाई निकालानंतर सुरू झाली आहे. कारण प्रश्न एकच आहे, BMCची तिजोरी कोणाच्या हातात? मुंबईचा कारभार कोण चालवणार? या प्रश्नांची उत्तरं मतपेटीत नाही आहेत, ती दडली आहेत स्थायी समितीमध्ये. कारण ही समिती ठरवते कोणते प्रस्ताव मंजूर होतील आणि कोणते निर्णय थांबतील. आणि यंदा इथेच मोठा ट्विस्ट आहे. पहिल्यांदा स्थायी समितीत सत्ताधारी आणि विरोधक समसमान आहेत, म्हणजेच 13 विरुद्ध 13 असं संख्याबळ असेल. म्हणूनच आता सगळ्यांच्या नजरा Mahayuti च्या पुढच्या गेम प्लॅनवर लागल्या आहेत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. BMCची स्थायी समिती म्हणजे हजारो कोटींचा अर्थसंकल्प, मोठे टेंडर, विकास कामांची मंजुरी आणि महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घेणारी महापालिकेतील सर्वात शक्तिशाली समिती. थोडक्यात सांगायचं तर महापालिकेची तिजोरी उघडण्याची चावी. आणि म्हणूनच BMC निवडणुकीत कुणाला किती जागा मिळाल्या यापेक्षा महत्त्वाचं ठरतं स्थायी समितीत कुणाचा किती प्रभाव आहे. कारण स्थायी समितीवर सत्ता म्हणजेच प्रत्यक्ष BMCचा कारभार चालवणे होय. यंदा BMCच्या स्थायी समितीत एक धक्कादायक सत्तागणित तयार झालंय. सत्ताधारी आणि विरोधक यांची ताकद पूर्णपणे समसमान झाली आहे. सत्ताधारी गटाकडे एकूण 13 सदस्य असतील, त्यामध्ये भाजपचे 10 आणि Shivsena शिंदे गटाचे 3 सदस्य, तर विरोधी बाकावरही तितकेच म्हणजे 13 सदस्य आहेत. त्यात UddhavThackeray गटाचे 8, काँग्रेसचे 3, मनसेचा 1 आणि MIMचा 1 सदस्य असं समीकरण आहे. म्हणजेच स्थायी समितीत 13 विरुद्ध 13 अशी अचूक बरोबरी झाली आहे. या स्थितीत ना कुणाकडे स्पष्ट बहुमत आहे ना कुणाकडे स्थायी समितीवर पूर्ण नियंत्रण आहे. यामुळे पालिकेतील प्रत्येक निर्णय आता राजकीय समन्वय आणि गणितावरच अवलंबून राहणार आहेत. स्थायी समितीत 13-13 अशी समसमान स्थिती निर्माण झाल्याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. आता कोणताही प्रस्ताव सहज मंजूर होणार नाही. प्रत्येक निर्णयासाठी संघर्ष अटळ ठरणार आहे आणि प्रत्येक बैठकीत राजकारण रंगण्याची शक्यताही आहे. या गणितात एखादा सदस्य गैरहजर राहिला, एखाद्या पक्षात मतभेद झाले किंवा एका सदस्याने वेगळी भूमिका घेतली तर संपूर्ण निर्णय प्रक्रिया ठप्प होऊ शकते. त्यामुळे स्थायी समितीतील प्रत्येक मत आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजेच एका मतावर सगळा खेळ ठरणार आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या काळात स्थायी समितीच्या बैठका या फक्त प्रशासकीय बैठका नसतील तर त्या राजकीय रणधुमाळीचं केंद्र ठरणार आहेत.
यात कोणत्याही आघाडीत नसलेल्या MIMची भूमिका महत्त्वाची आहे. तसं मनसेकडेही सर्वांचं लक्ष असेल. सोबत शिक्षण समितीचा चेअरमन हा स्थायी समितीचा पदसिद्ध सदस्य असल्याने Mahayuti ला मिळालेलं ते बूस्टर ठरेल. फक्त स्थायी समितीत नाही तर मुंबई महापालिकेतील इतर महत्त्वाच्या समित्यांमध्येही स्पष्ट बहुमताचं चित्र दिसत नाहीये. शिक्षण समिती भाजपा Mahayuti कडे असली तरी त्यांच्याकडे एक हाती निर्णय घेण्याइतकं संख्याबळ नाही. त्यामुळे शिक्षणाशी संबंधित निर्णय घेताना इथेही समन्वयाची गरज भासणार आहे. बेस्ट समितीचं चित्र पाहिलं तर भाजपचे 6, UddhavThackeray गटाचे 5 सदस्य आहेत. उरलेले सदस्य वेगवेगळ्या पक्षांचे असल्यामुळे या समितीतही निर्णय घेणं सोपं नाही. म्हणजे स्थायी समितीपासून ते इतर प्रमुख समित्यांपर्यंत संपूर्ण BMCमध्ये सत्ता तोलामोलाची आहे आणि कोणालाही स्पष्ट वर्चस्व मिळालेलं नाही. भाजप आणि Shivsena शिंदे गट एकत्र गटनोंदणी करणार की स्वतंत्र राहणार? जर दोन्ही पक्षांनी एकत्र नोंदणी केली असती तर Mahayuti ला मोठा फायदा झाला असता. याचा थेट परिणाम असा झाला असता की Mahayuti चं संख्याबळ वाढलेलं दिसेल. स्वीकृत नगरसेवकांच्या संख्येत Mahayuti ला फायदा होईल. MIMचा एक स्वीकृत सदस्य सभागृहात येऊ शकणार नाही. स्थायी आणि इतर समित्यांमध्ये Mahayuti चा वर्चस्व राहील. म्हणजे सत्ताधाऱ्यांसाठी हे एक स्पष्ट आणि मोठं फायद्याचं गणित आहे. BMC जर भाजप आणि शिंदे गटाने एकत्र गटनोंदणी केली तर Mahayuti चं एकत्र 118 संख्याबळ दिसून स्थायी समितीत त्यांचा एक सदस्य अधिक असेल. गुणोत्तरानुसार संख्याबळ वाढल्यामुळे समित्यांवरही सत्ताधाऱ्यांचा प्रभाव वाढेल. पण याचबरोबर संयुक्त नोंदणी झाल्यास भाजप शिंदे सेनेचा गटनेता एकच राहील. याशिवाय महापालिकेत दोन्ही पक्षांसाठी स्वतंत्र कार्यालयाची जागा न राहता फक्त एकच कार्यालय मिळेल. म्हणजेच संयुक्त नोंदणीमध्ये फायदा होतो, पण भाजप आणि शिंदे सेनेला स्वतंत्र कार्यालय आणि वेगवेगळा गटनेता मिळणार नाही. दोन्ही पक्षांचा एकच गटनेता असेल. आजच्या घडीला परिस्थिती अशी आहे की स्थायी समितीत 13-13ने बरोबरी झालेली आहे. प्रत्येक निर्णयावर राजकीय ताण असेल. Mahayuti समोर मोठं आव्हान असेल. म्हणूनच प्रश्न अजूनही कायम राहतो, BMCची तिजोरी कोणाच्या हातात? उत्तर स्पष्ट आहे. येणाऱ्या दिवसात Mahayuti कसं राजकारण करते, कोणत्या धोरणांवर जोर देते यावर सगळं गणित ठरणार आहे. ही 13-13ची लढाई Mahayuti साठी एक संधी आहे. त्यामुळे प्रत्येक निर्णयासाठी समन्वय, रणनीती आणि प्रभुत्व दर्शवता येईल. Mahayuti योग्य पद्धतीने खेळली तर स्थायी समिती आणि इतर समित्यांमध्ये आपली ताकद वाढवता येईल. तुमचं मत काय? ही 13-13ची लढाई कुणासाठी संधी आणि कुणासाठी आव्हान आहे? कॉमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ए, काय चाललंय?